आणि त्याचा अनुभव मी अनेकदा घेतला. मला आठवत आहे, एकदा मी देशाचा शेती मंत्री होतो, अन्न पुरवठा खात्याचाही मंत्री होतो आणि कांद्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव वाढले. पार्लमेंटमध्ये चर्चा होती, मी सभागृहात गेलो आणि माझ्यासोबत भाजपचे खासदार गळ्यात कांद्याच्या माळा घातलेली त्या ठिकाणी आले आणि सभागृहामध्ये घोषणा द्यायला लागली, शरद पवार जवाब दो. अरे काहे का जवाब दो? प्याज की कीमत कहाँ जा रही है? लोगों का खाना खाना मुश्किल हो गया है. घोषणा देत होते, माझ्याबद्दल घोषणा देत होते, गळ्यात कांद्याच्या माळा होत्या. आमचे जे सभापती होते त्यांनी मला आदेश दिला की हे काय म्हणतात ते ऐका आणि त्याचं उत्तर द्या. मी त्यांना विचारलं भाजपवाल्यांना, तुमचं म्हणणं काय? त्यांनी सांगितलं, कांद्याच्या किमती वाढल्या त्या खाली आणा आणि त्या खाली आणत नाहीत तोपर्यंत आम्ही शांत राहणार आहे. मला विचारलं, तुमचं धोरण काय? मी त्यांना सांगितलं की कांदा हा जिरायत शेतकऱ्याचं पीक आहे. वर्षातले एक दोन हंगाम घेतात, कधीतरी पैसे मिळतात. जर वर्षामध्ये कांदे विकले दोन हंगाम किंवा तीन हंगामामध्ये, एखाद्या हंगामात दोन पैसे मिळतात आणि बाकीच्या दोन हंगामामध्ये खर्चसुद्धा निघत नाही. आणि ही अवस्था कांदा उत्पादकाची आहे. आणि ही अवस्था कांदा उत्पादकाची असताना त्या कांदा उत्पादकाला न्याय द्यायचा का नाही? कधीतरी त्या दोन पैसे मिळत आहेत ते यांच्या होतात का दुखतं? महागाई महागाई तुम्ही म्हणता, कांद्याने महागाई आणली किती? तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये कांद्याचा खर्च असतो किती? आणि त्यामुळे कांद्याच्या बाबतीत तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घाला नाही तर कांद्याच्या माळा घाला, कांद्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही. हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे, मेहनत करण्याचा अधिकार आहे, त्याची किंमत त्याला मिळाली पाहिजे. आणि ते काम ज्या ज्या ठिकाणी उत्तम रीतीने केलं जातं त्याच्यामध्ये तुमचा निफाड तालुका, शेजारचा तालुका, वरचा केळवण तालुका, अनेक तालुके असे आहेत की ज्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी या देशाची कांद्याची गरज ही भागवण्याच्यासाठी सतत प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यामुळे आज पुन्हा एकदा काहीतरी या संबंधीची मागणी होण्याची आज शक्यता तातडीने दिसत नाही, पण दिसली तर मी एवढंच सांगू इच्छितो, आम्हा सगळ्यांची सगळी शक्ती दोन्ही खासदारांच्या साथीनं तुम्हा लोकांच्या वर राहील आणि शेतकऱ्याचं दुःख दूर करण्याच्यासाठी आणि सत्तेवर गेले, संसदेत गेलेले आहे याचं विस्मरण आम्हा लोकांना कधी पडणार नाही. अनेक गोष्टी सांगता येतील. आज शेतकऱ्याच्या दृष्टीनं कर्जबाजारीपणा हा एक मोठा रोग लागलेला आहे. या देशामध्ये अनेकांच्या डोक्यावर कर्ज आहे, पण सरकारचं धोरण काय? भाजपचं धोरण हे आहे, या देशामध्ये 16 मोठे उद्योजक आहेत आणि त्यांच्या डोक्यावर 16,900 कोटी रुपयाचं कर्ज हे अनेक वर्षापासून होतं. केंद्र सरकार मोदी साहेबांच्या हातात आलं आणि आल्याच्या नंतर एक महत्त्वाचा निकाल त्यांनी घेतला. काय निकाल घेतला? या धनिकांना, उद्योजकांना त्यांच्या डोक्यावरचं जे कर्ज होतं ते कर्ज माफ करून टाकले. शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायला सांगितल्याच्या नंतर या लोकांच्या पोटात गोळा येतो. शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज हे तसंच ठेवायचं आणि माझ्या श्रीमंतांचं कर्ज माफ करायचं, ही नीती आजच्या राज्यकर्त्यांची आहे आणि ही तुमच्या माझ्या हिताची नाही. आज शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कमी करणं, व्याजाचा दर कमी करणं हा निकाल घ्यावा लागेल. तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला देशाचं शेती खात्याचं काम माझ्याकडे होतं त्या काळामध्ये कर्जाचा व्याजाचा दर शेतीचा हा 13-14% होता. माझ्या हातात सत्ता आल्याच्या नंतर 14 14 10वर आणला, 10चा 6 टक्क्यावर आणला, 6 टक्क्याचा 4 टक्क्यावर आणला आणि नंतर काही संस्थेतून नियमित कर्ज फेडतो त्याला 0% व्याजाने कर्ज द्यायचा सुद्धा निकाल घेतला. आज तशा निकालाची गरज आहे. असे अनेक कार्यक्रम आज राबवण्याची गरज आहे, पण हे कधी करता येते? आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांना या कामामध्ये आस्था नाही.
आज या कामाच्याबद्दल सुधारणा करायची असेल, शेतकऱ्याच्या मालाची किंमत वाढवून द्यायची असेल, त्यांनी तयार केलेला शेतीमाल जगाच्या बाजारपेठेमध्ये वाचवायचा असेल, त्याचा कर्जाचा व्याजाचा दर हा कमी करायचा असेल, तर आज आम्ही लोकांनी बसून एक संघटना स्थापन केली, जिचं नाव महाआघाडी. ज्या महाआघाडीमध्ये सोनिया गांधी आहेत, राहुल गांधी आहेत, या ठिकाणी उद्धव ठाकरे आहेत, मी स्वतः आहेत, कम्युनिस्ट पार्टीचे नेते आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की महाराष्ट्राची सत्ता भाजपच्या हातात जाऊन द्यायची नाही, ती शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणाऱ्या दोनांच्या हातामध्ये द्यायची आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं नवीन समाजकारण सुरू करायचं आणि त्यासाठीच तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान केलं पाहिजे, हा आग्रह आमच्या सगळ्यांचा आहे. आणि त्यासाठी हे दोन्ही उमेदवार आमच्या सगळ्यांच्या समोर सादर केले. उद्याच्या मतदानाच्या दिवशी त्यांची खूप लक्षात ठेवा, त्याच्यासमोरचं वचन दाबा आणि देशामध्ये जे परिवर्तन करायचे ते परिवर्तन करण्याच्यासाठी पिंपळगाव बसवंत असेल, निफाड असेल, बाकीचा सगळा भाग असेल, याचा प्रत्येक माणूस हा सहभागी होईल, साथ देईल, अशा प्रकारचं चित्र तुम्ही तयार करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आणखीन काही सभा असल्यामुळे अधिक न बोलता तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी मी निरोप देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवार साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हात वर करून आपण अनिल अण्णांना सगळ्यांनी साथ देऊया आणि टाळ्या वाजवूया जोरात. येत्या 20 नोव्हेंबरला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना विजयी करायचं आहे. आवर्जून आमदार, माजी आमदार हेमंतजी टकले साहेब यांचं इथे मनपूर्वक स्वागत. हे कुठे गेले कराडे साहेब, कुठे गेले?